बाळासाहेब आगे बढ़ो, बाळासाहेब आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आवाज आला पाहिजे वंचित बहुजन आघाडीचा.
भाई हटो, थोडा हटो. बाहर निकाल, कहता नीचे बाहर निकाल.
भगवान.
चला बसा, सगळेजण बसून घ्या. सगळ्यांनी बसून घ्या. असं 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 घ्या इकडे फोन. बस बस. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. बहुजन वंचित आघाडीचा. बहुजन वंचित आघाडीचा. बहुजन वंचित आघाडीचा.
बहुजन आघाडीचा. बहुजन वंचित आघाडीचा. बाळासाहेब आगे बढ़ो.
सगळ्यांनी खाली बसून घेतलं तर अधिक चांगलं होईल.
बोलण्या अगोदर महाजिजाऊच्या जयंती निमित्ताने अभिवादन करून मी आपल्या समोर या ठिकाणी बोलतो. व्यासपीठावरती वंचित बहुजन आघाडी MIMचे भारिप बहुजन महासंघाचे सर्वच पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, 2 दिवसापूर्वीच ज्यांच्या हातामध्ये आपण 2014 साली राज्यसत्ता दिली, या देशातला बुद्धिजीवी वर्ग म्हणून मानला जात होता, असा RSS BJPचा असणारा सरकार 2014 साली आपण निवडून दिलं. यांनी पुन्हा दाखवून दिलं की आम्हाला असणारा या देशाचा गाडा आखता येत नाही, या देशाचा आम्ही राज्य करूच शकत नाही.
लोकांना असणारा ही अपेक्षा की विकासाचा आराखडा मांडला जाईल, हाताला काम देणारा आराखडा मांडला जाईल. पण 2 दिवसापूर्वी या देशामध्ये 10% आरक्षण हे आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेल्या द्यायचं म्हणून जाहीर झालं. RSS BJP हे असणारं फसवं सरकार आहे, याच्याबद्दल त्यांनी पुन्हा स्टॅम्प मारला. 90 साली नरसिंहरावच्या सरकारने खाजगीकरण करण्याचं धोरण जाहीर केलं. खाजगीकरणाचं धोरण जाहीर केलं त्यावेळेस बीजेपी आणि RSS वाले असं म्हणत होते की काँग्रेसने आमचा कार्यक्रम चोरला, काँग्रेसने आम्ही आमचा असणारा कार्यक्रम चोरला आणि आम्ही जर सत्तेवरती आलो तर खाजगीकरण वाढवू, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. म्हणजे एका बाजूला खाजगीकरण करायचं, सरकारी दप्तरं कमी करत जायची, पब्लिक सेक्टर कमी करत जायचं, नोकऱ्या कमी करत जायचं, हे राज्य वेलफेअर स्टेट न ठेवता, कल्याणकारी राज्य न ठेवता भांडवलदारी राज्य करायचं आणि भांडवलदारी व्यवस्थेमध्ये लोकांना फसवण्यासाठी आम्ही 10% आरक्षण द्यायचं, याच्यासारखा दुर्दैव निर्णय दुसरा कुठलाच नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. हे वैचारिक दिवाळखोरीचं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या. हे खोटारडं सरकार आहे हे आपण लक्षात घ्या.
देवळातल्या माधुकऱ्याला, पुजाऱ्याला सत्तेवरती बसवलं, त्याच्या हातात सगळ्या चाव्या दिल्या, तरी त्याची नजर जो नैवेद्य दिला जातो त्या नैवेद्यावरती त्या ठिकाणी राहतो. ते नैवेद्य कसं पळवता येईल याच्याकडे त्याचा राहतो. आणि या देशातल्या तिजोरीतल्या चाव्या दिल्यानंतर त्या तिजोरीतला पैसा कसा पळवता येईल हाच त्या ठिकाणी चालला, हे आपण लक्षात घ्या. मोदींना आम्ही विचारतो आणि बीड मधल्या प्रत्येक नागरिकाला आम्ही विचारतो, नोटा बदलण्याचा निर्णय ज्यावेळेस झाला, काही जणांनी बँकेत जाऊन बदलला. ज्यांनी बँकेत जाऊन बदलला 100चे 100 त्याला मिळाले. पण ज्यांच्याकडे काळा धन होता, कमवलेला धन होता, फक्त टॅक्स भरलेला नव्हता, असा ज्यावेळेस बदलायला गेला त्यावेळेस त्याला 100 रुपयाचे 60 रुपये मिळाले आणि 40 रुपये इथल्या सरकारने आणि लुटाऱ्याने खाल्ले. ही वस्तुस्थिती आहे की नाही हे सांगा. ही वस्तुस्थिती आहे की नाही? हे 40 रुपये गेले कोणाकडे? हे 40 रुपये गेले कोणाकडे 100रातले? आणि आज बीजेपी इलेक्शनच्या वेळेस 2-2, 4-4, 5-5 हजार रुपये एका मताला देते. हा पैसा आला कुठून?
हा पैसा आला कुठून? हाच 40 रुपयाचा बदलण्याचा जो काही व्यवहार झाला, 100 रुपये ज्याच्याकडे होते बँकेत जाऊन बदलू शकत नव्हता. आम्ही तुम्हाला कोर्टात घेऊन जाऊ, आम्ही तुम्हाला फौजदारी गुन्ह्यामध्ये अडकू, आम्ही तुमच्यावरती 140% टॅक्स लावू म्हणून सांगितलं जात होतं. एक भीतीचं वातावरण केलं आणि म्हणून तो म्हणत होता बँकेकडे जाता येत नाही, इतर कोणाकडे जाता येत नाही. जो कोणी बदलण्याचा आश्वासन देत होता त्याला तो म्हणत होता हे माझ्याकडे आहे, तो म्हणत होता 60 रुपये घेऊन जा, 40 रुपये माझ्याकडे ठेव. तुमच्या शहरामध्ये बीजेपीवाला एखादा दुसरा होता की नव्हता? बीजेपीवाला एखादा दुसरा होता की नव्हता? हाच निधी आज लोकांना खरेदी केल्यासाठी जातो. हाच निधी जो आहे इलेक्शनमध्ये खरेदी केल्यासाठी वापरला जातोय. बँकेचा, आरबीआयच्या बँकेच्या चेअरमनचं म्हणणं आहे की हा निर्णय चुकीचा होता आणि या देशाची अर्थव्यवस्था संपवली, या देशाची अर्थव्यवस्था संपवली. आणि अर्थव्यवस्था संपल्यानंतर बांधकाम खात्यामध्ये या नोटाबंदीनंतर 5 कोटी बेरोजगार झाले, हे लक्षात. 5 कोटी बेरोजगार झाले, आजही त्यांना रोजगार उपलब्ध नाही. पडेल ते काम करतात, ज्या मजुरी मिळाली त्याच्यामध्ये करतात. मोदींना आपण असताना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? आलेल्या RSS वाल्यांना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? बीजेपीला आपण असताना हा प्रश्न विचारणार आहात की नाही? अरे बाबा, चाललेला गाडा बिघडवलात का हा आम्हाला पहिल्यांदा सांगा. चांगला चाललेला गाडा बिघडवलात का?
आणि बेरोजगारी त्याच्यातून वाढवली, अशी असणारी परिस्थिती. महाराष्ट्रातलं सरकार आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधातले आहोत म्हणून सांगितलं जातं. भ्रष्टाचार करणाऱ्याला तुम्ही फाशी द्या, आमचं काय म्हणणं नाही, पण भ्रष्टाचार होतोय म्हणून किती योजना तुम्ही बंद केल्या याचा आकडेवारी द्या. 41 योजना त्यांनी बंद केल्या. का बंद केल्या? तर भ्रष्टाचार होतो. अरे भ्रष्टाचार होत असेल तर यंत्रणा आहे, चौकशी करा, ज्यांनी केली त्याला फासावरती चढवा, पण त्या योजनेला कशाला फाशी देत आहे? हे सरकार आजाराला बरं करण्याच्या ऐवजी त्या आजाराला फाशी देऊन आम्ही त्याचा आजार कायमचा बरी केला, अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी. आणि म्हणून हे जालिम औषध देणारे आपण यांचा कायमचा बंदोबस्त केला, कायमचा बंदोबस्त केला नाही तर हे आपला बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. बीड जिल्हा हा सर्वांनाच माहिती आहे. ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून गेले 30 वर्ष मी तरी स्टॅम्प आहे. बीड जिल्हा